पोलिस ज्यांना बघून लोक सेफ फील करायचं सोडून घाबरतात. एक गल्ली जिथे पोलिस उभे असतील आणि लोकांकडे दुसरा पर्याय नसेल तरच लोक त्या गल्लीतून जातात. आता या सगळ्या गोष्टीच्या मागे कारणे काय आहेत? आता आपले काही बेसिक राईट्स आहेत जे की आपल्याला माहीत नसल्यामुळे छोट्या छोट्या जागी आपल्याला पोलिसांची भीती वाटते. एक छोटीशी एफआरआय लिहिण्यासाठी तुम्हाला सेटिंग लावावी लागते, कारण ॲक्च्युअल एफआरआय लिहिण्याची प्रोसेस आपल्याला माहीतच नाही. बऱ्याच लोकांना हेच माहिती नाही की जर पोलिसांनी त्यांना घरून उचलले तर त्यांना काय रूल फॉलो करावे लागतात. आणि हे सगळं माहिती नसल्याने जेव्हा केव्हा तुमचे प्रसंग या गोष्टीशी येतात तेव्हा तुम्हाला भीतीच वाटेल. आता जे हे आपले राईट्स आहेत ते इतके बेसिक आहेत की ते शाळेत शिकवायला पाहिजे, पण अनफॉर्च्युनेटली तसं नाहीये. जर एखाद्या लहान मुलाला हे सगळे राईट्स सांगितले तर ते आयुष्यभर लक्षात ठेवेल. आता बघा, तुम्ही हे दोन शब्द ऐकले असतील, एक आयपीसी म्हणजे इंडियन पिनल कोड आणि दुसरा सीआरपीसी म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड. आता आयपीसी ला बीएनएस सोबत रिप्लेस केला आहे म्हणजे भारतीय न्याय संहिता, आणि सीआरपीसी ला बीएनएसएस सोबत रिप्लेस केला आहे म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. आता समजा भारतामध्ये काही Crime होतो, समजा एखाद्याचा मर्डर झाला, तर इंडियन पिनल कोड म्हणजे आयपीसी म्हणतो की त्याच्यावर 302 ही कलम लागेल. आणि आता जो नवीन लॉ रिप्लेस झालाय त्यामुळे बीएनएस मध्ये 103 ही कलम लागते. आता बेसिकली आयपीसी डिफाईन करते त्या पर्टिक्युलर क्राईमला. आता समजा एखादा माणूस काठी फिरवता, काठी फिरवणं हा तर Crime नाहीये, पण जर समजा त्या काठी फिरवण्यामध्ये जर एखाद्याचं डोकं फुटलं तर हा तर Crime आहे. बेसिकली आयपीसी आपल्याला हे सांगतं की Crime काय आहे आणि Crime काय नाही, आणि त्या पर्टिक्युलर क्राईमसाठी किती फाईन आहे किंवा किती पनिशमेंट आहे हे सगळं आयपीसी डिफाईन करतं. आता आयपीसी तर ठीक आहे, पण आता हे सीआरपीसी काय आहे? मित्रांनो, समजा एखाद्याचा मर्डर झाला तर सिम्पली आयपीसी सांगतं की त्याच्यावर सेक्शन 302 हे लागेल. पण आता त्याची इन्व्हेस्टिगेशन कोण करेल? तर हे स्वतः पोलीस डिसाईड नाही करणार की हा बाबा तू जा आणि याचं इन्व्हेस्टिगेशन कर. तर हे आपल्याला सीआरपीसी सांगतं की त्या पर्टिक्युलर क्राईमचं इन्व्हेस्टिगेशन कोणत्या रँकचा ऑफिसर करेल आणि त्याची प्रोसिजर काय असेल आणि कोणत्या स्टेप फॉलो कराव्या लागतील. आता मी एक एक्झाम्पल देऊन सांगतो. समजा इंडियामध्ये एखादा Crime होतो तर त्याची पूर्ण प्रोसेस काय असते, कारण त्याच्यामधून तुम्ही तुमच्या महत्वाच्या गोष्टी ह्या घेऊ शकाल. आता समजा तुमच्यासोबत काही घटना घडते, तर सगळ्यात अगोदर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगाल तुमच्यासोबत अशी अशी घटना घडली. आता याच्यामध्ये सगळ्यात जास्त असं सांगितलं जातंय की पोलीसवाले एफआरआय लिहित नाहीत. आता बघा, ऍक्च्युअल जी प्रोसेस आहे त्यामध्ये तुम्ही गेल्या गेल्या तुमची एफआरआय लिहिल्या जात नाही. अगोदर तुम्हाला जाऊन एक रिटर्न कंप्लेंट द्यावी लागते आणि त्याची एक रिसिव्ह घ्यावी लागते. ज्यांना माहिती असते ते घरूनच रिटर्न कंप्लेंट घेऊन जातात आणि तुम्ही कुठे राहता त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तुमच्यासोबत जिथे घटना घडली आहे तुम्ही त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिटर्न कंप्लेंट देऊ शकता. मात्र तुम्हाला एका गोष्टीचं ध्यान ठेवायचं आहे, कोणतीही कंडिशन असो तुम्हाला कोणत्याही स्टेजवर खोटं बोलायचं नाही, नाहीतर पोलीसवाले त्यांची मनमानी करताल आणि तुम्ही काहीच करू शकणार नाही. आता जेव्हा तुमच्यासोबत काही इन्सिडेंट होईल तेव्हा तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जा आणि तिथे एक रिटर्न कंप्लेंट करा आणि ॲटलिस्ट 72 घंट्यापर्यंत वाट बघा, कारण रूल्सच्या म्हणण्याप्रमाणे जेव्हा तुम्ही रिटर्न कंप्लेंट करता तेव्हा पोलीस स्पॉटवर जाते आणि इन्व्हेस्टिगेशन करते की खरंच काही Crime झाला होता का, आजूबाजूच्या लोकांना विचारते आणि नंतर एफआरआय रजिस्टर करते. जशी तुमची एफआरआय रजिस्टर होते तसं इंडियामध्ये जेवढे केसेस चालू आहेत त्याच्यामध्ये तुमची एक केस आणखी ऍड होते. अशा 44 मिलियन केसेस कोर्टात चालू आहेत. आता तुम्हाला वाटेल प्रोसेस तर खूप सिंपल आहे, पण तसं नाही. जेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाता तेव्हा तुमची गोष्ट कोणी ऐकतच नाही आणि FIR register करायला पण लिंक लावावी लागते. आता समजा तुमची केस जर जेन्युइन आहे आणि तुमची FIR लिहित नसताल तर तुम्हाला पोलीस कंप्लेंट ऑथॉरिटीमध्ये कंप्लेंट करायची आहे आणि तिथं पण जर वेळ लागत असेल तर आणि तुमचं कोणी ऐकत नसेल तर तुम्ही तुमच्या एरियाच्या सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनमध्ये कंप्लेंट करू शकता. तुमची गोष्ट 100% ऐकली जाईल. आता हे डिपार्टमेंट याचं कामच आहे अधिकाऱ्याच्या विरोधात ऍक्शन घेतं. आता एवढं करूनही जर तुमचं कोणी ऐकत नसेल तर तुमचे FIR register होत नसेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही एखाद्या वकील साहेबाकडे जा, त्यांना सगळी सिच्युएशन सांगा, विथ प्रूफ कोर्टामध्ये जा. जर तुमचं केस जेन्युइन असेल तर 100% कोर्टातून तुमची FIR register होईल. आता FIR register झाल्याच्या नंतर काय होते तर पोलिसांपाशी 60 दिवसांचा टाइम असतो. या सगळ्या डिटेल्स समरी बनवून विथ प्रूफ कोण कोण अक्यूज आहेत, ते त्यांच्याकडून काय काय सापडले, काय काय IPC चे सेक्शन लागले, ती पूर्ण इन्व्हेस्टिगेशन या सगळ्या एक रिपोर्ट म्हणून कोर्टात द्यायची असते आणि याला म्हणतात चार्जशीट. नॉर्मली पोलीसवाल्यांकडे 60 दिवसाचा टाइम असतो चार्जशीट सबमिट करण्यासाठी. पण जर एखादा असा Crime असेल ज्यामध्ये 10 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असेल तर त्याच्यामध्ये 90 दिवसाचा टाइम असतो. आणि हे जे चार्जशीट बनवतो तो IO बनवतो, म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर. जे हे IO आहेत ते पूर्ण केसला लीड करतो आणि कोण IO असेल आणि कोणत्या रँकचा असेल हे CRPC decide करतं. आता जशी FIR register होते तसं पोलिसांचं काम चालू होतं. त्या केसच्या संबंधित एखाद्या व्यक्तीवर जर पोलिसांना संशय आला तर पोलीस कोणालाही उचलू शकतात, पण पोलीस त्याला 24 घंट्यापेक्षा जास्त त्यांच्याजवळ ठेवू शकत नाहीत आणि त्याला मारणं तर खूप लांबची गोष्ट आहे, त्याला साधी शिवी सुद्धा देऊ शकत नाहीत. हे इलिगल मानलं जातं, भले समोरच्या व्यक्तीने मर्डर का केला असे ना. आता पोलीस ज्या वेळेस केस करते त्यावेळेस 3 जणांना उचलते. एक ज्याने Crime केला आहे, आता त्याचं तर सगळं संपलं आहे, कारण त्यांनी Crime केला आहे त्याला आयुष्यभर शिक्षा काढायची आहे. आता दुसरा केस असा होतो, समजा तुमची कोणासोबत दुश्मनी आहे त्यामुळे त्यांनी तुमचं नाव केसमध्ये टाकले आहे. आणि तिसरा असा की समजा पोलिसांना तुमच्यावर शंका आहे. आता यामध्ये केस कोणची पण असू शकते, पण पोलीस ज्यावेळेस तुम्हाला अरेस्ट करते त्यावेळेस काही रूल्स असतात. हे असं डायरेक्ट येऊन अरेस्ट करू शकत नाहीत. पहिला रूल, जे कोणी पोलीस ऑफिसर तुम्हाला अरेस्ट करायला आलाय तो युनिफॉर्म मध्ये असला पाहिजे विथ नेम बॅन. आता ज्या वेळेस तुम्हाला अरेस्ट करताल त्यावेळेस त्याच्यासोबत एक अरेस्ट मेमो असतो, ज्यामध्ये डेट, टाइम, ज्या व्यक्तीला अरेस्ट करायले त्या व्यक्तीचं नाव असतं की त्याला का अरेस्ट करायले हे रिझन पण असतं आणि एका विटनेसचे सिग्नेचर असतात. तर ते विटनेस कोणी पण असू शकतं, तुमचा लॉयर असू शकतो, तुमचा घरातला फॅमिली मेंबर असू शकतो किंवा तुमचा एखादा नातेवाईक असू शकतो. समजा तुम्हाला कुठून बाहेरून त्यांनी अरेस्ट केलंय तर 12 तासाच्या आत तुमच्या नातेवाईकाला किंवा तुमच्या घरातील फॅमिली मेंबरला त्यांना इन्फॉर्म करावं लागतं. आता बघा, या सगळ्या प्रोसेसमध्ये पोलीसवाला कुठेही तुमच्यावर हात उचलू शकत नाही किंवा साधी शिवी सुद्धा देऊ शकत नाही. हे सगळं इलिगल काम आहे आणि त्यांना जर असं केलं तर तुम्ही पोलिसांवर सुद्धा FIR दाखल करू शकता. आता तुम्ही म्हणाल पोलीसवाले येतात, प्रोसेस फॉलो करत नाहीत, तर आम्ही त्याच्यामध्ये काय करणार? तर अशा पर्टिक्युलर टाइम मध्ये तुम्ही त्या पोलीसवाल्यांच्या सगळ्या गोष्टी मान्य करा, पण जेव्हा तिथून तुम्ही फ्री होताल आणि त्याच्यानंतर तुम्ही कारवाई करू शकता. आता करायचे काय आहे तुम्हाला? आता तुम्ही जे SHO किंवा DIG आहेत त्यांना तुम्ही त्या पोलीसवाल्यांची कंप्लेंट करू शकता.
आता तुम्ही म्हणाल, त्याने काय होणार? पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीसवाल्यांची कंप्लेंट केली तर पोलीसवाले आणखीनच परेशान करताल. बघा, जर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जायचं नसेल तर तुम्ही स्पीड पोस्टाने सुद्धा कंप्लेंट करू शकता. ती रिसिप्ट तुमच्या जवळ ठेवा ॲज अ प्रूफ. त्याच्यानंतर तुम्हाला एक complaint PCA, police complaint authority आणि सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनमध्ये करायची आहे. आता या सगळ्या गोष्टीमध्ये पण वेळ लागत आहे, तुमचं कोणी ऐकत नाही, तर तुम्ही तुमच्या वकिलाला बोला. आता ह्या ज्या सगळ्या केलेल्या कंप्लेंट आहेत त्याचे सगळे प्रूफ, त्याच्या रिसिव्ह आहेत त्या घ्या आणि कोर्टातून त्या पोलीसवाल्यावर FIR दाखल करा ज्याने तुमच्यावर हात उचलला आहे. एकदा FIR register झाली की लक्षात ठेवा, ते पोलीसवाले तुमच्या घराच्या आजूबाजूला दिसेल, तुमची माफी मागेल. त्याला पण त्याच्या जॉबवर प्रेम आहे, तुम्हाला बिलकुल घाबरायचं नाही आहे. पण त्याला एक नियम आहे, त्यामध्ये तुमची चूक नसली पाहिजे. पोलीस तुम्हाला 24 घंट्यापेक्षा जास्त स्टेशनमध्ये बसून ठेवू शकत नाही आणि जर 24 घंट्यापेक्षा जास्त तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बसून घ्यायचं असेल तर त्याला कोर्टाकडून परमिशन घ्यावी लागेल. आता काही केसेसमध्ये पोलीसवाले जे आहेत ते 2-3 दिवस बसून ठेवतात विदाऊट कोर्टची परमिशन. बेसिकली काय होतं, ते त्याची एंट्रीज करत नाहीत. आणि जर तुम्हाला कोणी असं करत असेल, विदाऊट रिझन 24 घंट्यापेक्षा जास्त पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवत असेल, तर तुम्ही डायरेक्ट त्याच्या विरोधात एक रिट पिटिशन दाखल करू शकता. हॅबस कार्पस ही रिट पिटिशन तुम्ही हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करू शकता. आणि मित्रांनो, पोलीसवाले आपल्या संरक्षणासाठी असतात, त्यामुळे त्यांना बिलकुलही घाबरायचं नाहीये. तुम्हाला कोणीच, कोणताच पोलीसवाला किंवा कोणताच नेता कोणीच तुम्हाला विदाऊट रिझन अरेस्ट करू शकत नाही. जर कोणी तसं करत असेल तर ते तुमच्या फंडामेंटल राईट्सचं व्हायलेशन आहे, जे की तुम्हाला भारतीय संविधानामध्ये Article 21 live and liberty provide करतं. जर कोणी तसं करत असेल तर तुम्ही त्याच्या विरोधात डायरेक्ट हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये एक रिट पिटिशन दाखल करू शकता. मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत ही माहिती शेअर करा, कारण भारतातला प्रत्येक नागरिकाला त्याच्या Fundamental rights या माहिती असल्या पाहिजे.